चला मंडळी, आपण आता गरम गरम धिरडे करणार आहोत बेसन पिठाचे. सर तुमचं कधी मन होतंय धिरडं खाण्याचं, एकदम झटपट होतात आणि कुरकुरीतही लागतात, जेणेकरून तोंडाला चव येते. हे बघा, अशा प्रकारे आपण टाकून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम ती थोडी कमी करायची आहे, जेणेकरून धिरडं खाली लागणार पण नाही आणि ते खुसखुशीत देखील होईल. दिसायला तुम्ही बघू शकता किती छान दिसतंय ते. सो थोडं साईड साईडनं स्प्रेड करून घ्यायचं आहे फक्त, जेणेकरून ते जाड राहणार नाही. असं एकदम हलक्या हाताने घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही कलर पण किती सुंदर आलेला आहे त्याचा. हे बघा मंडळी, आपलं गरम गरम धिरडं तयार होत आहे. झिरो फ्लेम करून घ्यायचं आहे. नॉर्मल त्याच्यावर आपण एक एक ताट ठेवून घेऊ, जेणेकरून ते पटकन शिजलं जाईल. झिरो करून घ्यायचं, एक पाच पाच मिनटं ठेवायचे मंडळी. उलटवून घेऊ. बघा किती सुंदर जाळी आलेली आहे त्याला. बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसतंय ते, त्याचा कलर वगैरे टेक्स्चर पण किती सुंदर आलेलं आहे. बघा, जास्त वेळ पण नाही लागत त्याला बनवायला, एक फक्त पाच मिनिटाची प्रोसेस असते. आणि लगेच आपण म्हणजे भिजत पण ठेवायची गरज नाही आहे त्याला, फक्त बेसन पीठ व्यवस्थित कालून घ्यायची गरज असते. त्याच्यात जिरे, हळद, थोडंसं तुम्ही तुम्हाला जर पाहिजे असेल तर कांदा पण टाकू शकता, चवीनुसार मीठ, लाल तिखट, थोडा ओवा पण टाका, जेणेकरून त्याची चव आणखीन व्यवस्थित जास्त येते. आणि थोडंसं मीठ पण टाकायचं चवीनुसार. तुम्हाला हवं त्या प्रमाणात तुम्ही लाल तिखट लाल तिखटचा यूज करू शकता. असं काही नेसेसरी नाही आहे की कमीच टाकलं पाहिजे. बघा तुम्ही किती सुंदर दिसतंय. आपण थोडी गॅसची फ्लेम कमी करून घेऊयात आणि आपण एकदा दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घेऊया. हे बघा, जर सपोज तुम्हाला जर थालीपीठ जमत नसेल तर तुम्ही या प्रकारे धिरडे करू शकता.